आत्ताच राहुल दादाची एंट्री झाली होती आणि राहुल दादांना आपण कॅप्चर केले. नक्कीच बघा मैदानामध्ये आलेलं. आणि तसंच आता मथुरचं गट पण सत्तावीस आहे आणि बकासूर मथुर पालणार सगळ्यांना खबर तर लागलेली आहे. बघू आता का कारण का ती जोडी बांधताना बघायला ना एक वेगळीच मजा असेल. चला बघूया आता. तसंच आहे ना मित्रांनो, आपलं नोटिफिकेशन आता जाणार नाही, कारण का आपण नोटि तीन टाकले ना का त्याच्यानं नोटिफिकेशन बंद होतात. त्याच्यामुळे तुम्हाला चॅनलमध्ये जाऊन प्रत्येक व्हिडिओचा अपडेट भेटेल आपल्याला, तर चॅनलमध्ये जाऊन आपल्याला बघायला लागतील. मित्रांनो बघ समोरच मथुर आहे नक्कीच, आणि राहुल दादांचे देखील.
कट करतो.
मित्रांनो नक्कीच मथुरच्या नंतर आहे ना राहुल दादाची ग्रँड एंट्री. राहुल दादा मैदानामध्ये दाखल झालेले आहेत आणि सभोवतालची पब्लिक.
काढू दे रे, काढू दे, काढू दे. तुझ्या इथे नाही कोण आहे प्राईम?
जा ना, बस ना, जा ना तू, बस मी करतो ना बरोबर.
काय मथुर
मित्रांनो मथुरचा गट नंबर सत्तावीस, तर सत्तावीस मध्ये मथुर पालणार आहे.
येणार आहेस का इथं मैदानाला?
राहुल दादा देखील,
ये इथलं एकविरा इथं वेरगावचं आहे ना मैदान. हा
गौरव शेठ पण तिथे समोरच आहे.
आलो इथे, ते बकासूर आणि मथुर पळणार आहे ना, या मग भेटूया. कोण आहे सर? नमस्कार.
कोणी ना मग गेलता मागाशी.
लाव बरं.
बैल आले का तो? बकासूर आलाय. कुठे येतो आता?
घे.